भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजींचे आम्ही आभारी. जीवनाच्या वाटचालीत पथदर्शक ठरली ही अनुभवांची शिदोरी. माझे नाव रविंद्र खुशालजी पराते आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा सहावा अनुभव सादर करीत आहे. हा अनुभव मला माझ्या घरी असलेल्या नवव्या हवनाच्या दिवशी आलेला आहे. माझ्या निवासस्थानी दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी नववे हवनकार्य व्यवस्थितपणे पार पडले. नंतर नियमानुसार चर्चा बैठक सुरू करण्यासाठी सर्व सेवक सेविका मंडपामध्ये बसले. हवनकार्य सुरू असताना आमच्या घरची लाईट सुरू होती आणि चर्चा बैठकीच्या वेळेस लाईट बंद झाली. आम्ही खूप विचारात पडलो की आता कसे करायचे? मंडप डेकोरेशनवाल्यांना म्हटले की दादा, गाडीच्या बॅटरीवरून साऊंड सुरू करता येईल काय? ते म्हणाले की नाही, एम्प्लिफायर मशीन खूप मोठी आहे, त्यामुळे बॅटरी जागेवरच बसून जाईल. नंतर माझ्या भावाने महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि विचारले की लाईट कधी येईल. ते म्हणाले की पूर्ण पुलगावमधील लाईन बंद आहे व ती कधी येईल सांगू शकत नाही. नंतर आम्ही खूप विचार करायला लागलो, तर मंडप डेकोरेशनवाले दादा म्हणाले की जनरेटर लावा. तेव्हा वर्धा परिसरातील मार्गदर्शक श्री सदानंदजी तलमले साहेब यांनी मला सांगितले की तुम्ही भगवंताला विनंती करून योग मागा व भगवंताला सांगा की हा कार्यक्रम तुमचाच आहे आणि चर्चा बैठकीला साऊंडची गरज आहे, तर लाईट लवकरात लवकर येऊ द्या. मी तसेच केले आणि खरंच भगवंताने काही क्षणातच लाईट आणली. नंतर चर्चा बैठकीला सुरुवात झाली व चर्चा बैठकीचे संचालन वर्धा येथील बाबांचे सेवक श्री संजयदादा पोहाने यांनी केले व प्रस्तावना श्री प्रदीपदादा मते यांनी केली. या चर्चा बैठकीचे अध्यक्ष जवाहरनगर पेट्रोल पंप भंडारा येथील मार्गदर्शक श्री किसनजी मते व उपाध्यक्ष वर्धा परिसरातील मार्गदर्शक श्री सदानंदजी तलमले व वर्धा येथील ज्येष्ठ सेवक बाते काकाजी होते. एक अनुभव आणखी सांगू इच्छितो. हा अनुभव दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार अठराचा आहे. आमच्या गावी पुलगावला श्री प्रदीपदादा मते यांच्याकडे चर्चा बैठक होती. त्याकरिता मी माझ्या आईला म्हणालो की तू येत नाही का ग चर्चा बैठकीला?
माझी आई मला रागावून म्हणाली, असे आहे काय की एका घरातील सर्वांनीच चर्चा बैठकीला गेले पाहिजे? नंतर मी आईला म्हणालो की तुला काय झाले आहे? तुला असा कोणता काटा रुततो? तू नेहमीच चर्चा बैठकीला जायचे असल्यावर अशी बोलते. तुला जर नाही यायचे चर्चा बैठकीला तर तू साध्या सोप्या शब्दात पण सांगू शकते की मला कामाला जायचे आहे, तर माझे येणे शक्य होणार नाही. नंतर आई शेतात कामाला निघून गेली. परंतु भगवंताची लीला बघा. त्या दिवशी सकाळपासूनच आभाळ भरून आले होते आणि चर्चा बैठक ही बारा वाजताची होती. तर प्रदीपदादा मते यांचे घर आर्मी परिसरात असल्याने तिथे एकाएकी प्रवेश मिळत नाही. म्हणून आम्हाला आर्मीच्या गेटवर जवळपास अकरा पूर्णांक तीस शतांश वाजेपर्यंत पोहोचायचे होते. त्याकरिता आम्ही घरून अकरा पूर्णांक पंधरा शतांशला निघणार होतो. परंतु माझा लहान भाऊ माझी गाडी घेऊन बाहेर गेला होता आणि दहा मिनिटांनी येतो म्हणून त्याने सांगितले. आम्ही त्याची वाट बघत होतो. तेवढ्यात माझी आई कामावरून परत आली. मी विचारले, का बरं परत आली? तर ती म्हणाली, पाऊस येत आहे म्हणून परत आली आणि मी पण आता चर्चा बैठकीला येत आहे असे सांगितले. तेव्हा मी तिला म्हटले, पहा, भगवंताला जर कुठेही बोलवायचे असेल तर तो कोणत्याही परिस्थितीत बोलावतोच. पाऊस सुरू होता, परंतु आम्ही सर्व सेवक घरच्या गाडीने चर्चा बैठकीला गेलो. पुन्हा एक अनुभव सांगू इच्छितो. हा माझा व माझ्या परिवाराकडून झालेल्या चुकीबद्दलचा अनुभव आहे. ती चूक भगवंताने कशी लक्षात आणून दिली याबद्दलचा अनुभव सांगत आहे. एके दिवशी मी माझ्या मोबाईलवर वर्धा येथील मार्गदर्शक श्री सदानंदजी तलमले साहेब यांनी टाकलेला अनुभव वाचन करीत होतो. त्या अनुभवामध्ये असे दिले होते की त्या बाईचे दुःख मार्गात येऊनही दूर झाले नाहीत. मग त्यांना मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केले व ज्या चुका झाल्या आहेत त्या लक्षात घेऊन क्षमा मागायला सांगितले. पण त्या बाई म्हणाल्या, आमच्याकडून तर कुठल्याही चुका झाल्या नाही. तर मार्गदर्शक म्हणाले, असे होऊच शकत नाही, काहीतरी आणि कुठेतरी चूक आहे, जे तुमच्या लक्षात येत नाही. तेव्हा ती बाई घरी गेल्यावर विचार करू लागली की आपल्याकडून कोणती चूक झाली आहे? आपल्याला मार्गात येऊनही समाधान का मिळत नाही? तर त्या बाईचे अचानक लक्ष घरी असलेल्या खिडकीवर गेले. तर त्या खिडकीमध्ये आणि स्वस्तिक काढले होते आणि तेव्हाच अचानक माझे लक्ष माझ्या घरातील खिडकीवर गेले आणि तसेच आणि स्वस्तिक माझ्या घरी सुद्धा होते.
मी एकदम म्हटले, बाबा हनुमानजी. किती दिवसाने ही चूक माझ्या लक्षात आली. मी बाबांचे आभार मानले व चुकीची क्षमा मागितली. पण हा विषय इथेच संपला नव्हता. दोन चार दिवस गेले व माझ्या घराजवळच्या एका कुटुंबाला मार्ग घेण्यासाठी मी त्यांना घेऊन वर्धा येथे तलमले साहेबांकडे गेलो. तिथे तलमले साहेब त्यांना मार्गदर्शन करीत होते व माझे सर्व लक्ष त्यांच्याकडे होते. तलमले साहेबांनी त्यांना विचारले की, तुमच्याकडे सिलाई मशीन आहे काय? ते म्हणाले, नाही. नंतर त्यांनी मार्गाची पूर्ण रूपरेषा सांगून त्यांना कार्य दिले व आम्ही सगळे घरी परत आलो. त्या दिवशी आम्हाला घरी येण्यासाठी रात्रीचे अकरा वाजले होते. मी घरी आलो आणि जेवण करून सर्वप्रथम सिलाई मशीन पाहिली आणि पाहतो तर काय, सिलाई मशीनवर शेंदुराने स्वस्तिक काढला होता. मी सर्वप्रथम बाबांचे आभार मानले की तुम्ही माझ्याकडून झालेल्या चुका लक्षात आणून दिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मी भगवंताला विनंती केली आणि भगवंताला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून झालेल्या चुकांची क्षमा मागितली. घरातील खिडकी मी अगोदरच काढली होती व त्या दिवशी शिलाई मशीनवरचा स्वस्तिकसुद्धा मिटवून टाकला. त्या दिवसापासून मला काही चूक झाल्यासारखे जे भास होत होते ते होणे बंद झाले आणि अशा प्रकारे भगवंताने माझ्याकडून झालेल्या चुका लक्षात आणून दिल्या. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री रविंद्र खुशालजी पराते. पत्ता मु. पो. पुलगाव, जी. वर्धा. शाखा हिंगणघाट, वर्धा पुलगाव परिसर. सेवक क्रमांक बेचाळीस हजार चारशे. मार्गदर्शक श्री विष्णूजी ठवकर, गणेशपूर, बुटीबोरी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.